खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणे, रात्री घरफोडी यासारख्या गंभीर गुन्हे असणाऱ्या सराईत आंतरराज्यीय आरोपितास पकडण्यात गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा यांना यश. दिनांक 29/4/2025 रोजी 6:30 वाजता ते दिनांक 30/4/2025 रोजी 10:30 वाजताच्या दरम्यान वलसाड शहर पोलीस ठाणे हद्दीत दाखल गुन्ह्यात अज्ञात आरोपी यांनी रात्री घरफोडी चोरी करून एक आलिशान स्कोडा रॅपिड कार व इतर मुद्देमाल चोरी केल्याबाबत वलसाड शहर पोलीस ठाणे, गुजरात येथे दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 637/2025, भारतीय दंड संहिता कलम 331 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात वास्तव्यास असल्याबाबत खात्रीशीर माहिती गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा यांना मिळाली होती. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सदर आरोपित याचा शोध घेतला असता आरोपित नामे मोहम्मद इब्राहिम मोहम्मद सईद, वय 39 वर्ष, राहणार सिरे रोड, उत्तन, भाईंदर पूर्व, जिल्हा ठाणे हा दिनांक 7/7/2025 रोजी उत्तन परिसरात मिळून आला. त्याच्याकडे करण्यात आलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये नमूद आरोपित विरुद्ध कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, दिल्ली तसेच मुंबई शहर, पुणे शहर, ठाणे शहर येथे खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणे, रात्री घरफोडी चोरी यासारख्या गंभीर स्वरूपाचे 30 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. तसेच नमूद आरोपित विरुद्ध विविध राज्यात अजामीनपात्र वॉरंट प्रलंबित असल्याचे निष्पन्न झाले आहे. उक्त आरोपी यास पुढील कारवाईकरिता वलसाड शहर पोलीस ठाणे, गुजरात यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री संदीप डोईफोडे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा येथील पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक उमेश भागवत, संदीप शिंदे, सहाय्यक फौजदार अशोक पाटील, अविनाश गर्जे, संजय शिंदे, संतोष लांडगे, पुष्पेंद्र थापा, पोलीस हवालदार मनोज चव्हाण, सचिन हुले, सुधीर खोत, अश्विन पाटील, सनी सूर्यवंशी, प्रशांत विस्पुते, गौरव बारी, सौरभ इंगळे, धीरज मेंगाणे, महाराष्ट्र सुरक्षा बळ किरण आसवले तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर गुन्हे शाखा यांनी केली आहे.